नवी मुंबईमध्ये सीवूड येथे भाषावाद निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. भाजपच्या गुजरातमधील आमदाराने सीवूडमधील असलेल्या जनसंपर्क कार्यालयाची पाटी गुजरातीमध्ये लिहिली होती. यावर मनसेने गुन्हा दाखल केला होता आणि मनसेच्या तक्रारीनंतर पाटी मराठीमध्ये लावण्यात आली. परंतु दुसऱ्याच दिवशी पाटी गुजरातीमध्ये लिहिण्याचा धक्कादायक प्रकार सीवूडमध्ये घडला होता. याविरोधात मनसे, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस आक्रमक झाले होते. जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या आमदारांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी या पक्षांनी केली होती. मनसे, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलिसांची भेट घेतली, गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. आता तक्रारीनंतर जनसंपर्क कार्यालयाची पाटी मराठीमध्ये लावण्यात आली आहे.
सीवूड सेक्टर बेचाळीसमध्ये एक अ, भाजपचं जनसंपर्क कार्यालय थाटलेलं आहे. ते पण कोणी गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा यांनी एक सतरा तारखेला त्यांचं आम्हाला कळलं की त्यांचं कार्यालय इथं त्यांनी थाटलेलं आहे आणि त्याची पाटी पूर्णपणे गुजरातीमध्ये होती. हे आम्हाला कळलं, नागरिकांचे काही फोन आले. त्यानंतर आम्ही स्वतः त्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्यांना विनंती केली, तुम्ही ती पाटी मराठीत करा. इतरांच्याही त्यांच्यावरती दबाव आला आणि त्यानंतर चोवीस तासामध्ये त्यांनी ती पाटी मराठीत केली. पण दोन दिवस उलटल्यानंतर परत त्यांनी ती पाटी गुजरातीमध्ये केली काल. हा काय अर्थ आहे? म्हणजे ते गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा, तुम्हाला इथं का जातीय तेढ निर्माण करायचे आहे का? इथं दंगल निर्माण करायचे आहे का? असा तुमचा उद्देश आहे काय? असा असा आम्हाला त्या- त्यांच्यावर संशय येतो आणि त्यासाठी त्याच्या त्यांच्याविरुद्ध दा- दाद मागण्यासाठी आम्ही इथे येणाऱ्या सागरी पोलीस स्थानकात आलेलो आहोत. आमची इथे पोलिसांकडे मागणी असणार आहे की ते संबंधित जे आमदार आहेत वीरेंद्रसिंह जाडेजा, त्यांच्यावरती तुम्ही अ, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, दंगल सदृश वातावरण निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तुरुंगात टाकावं. तसंच त्यांच्या कार्यकर्त्यावरतीही गुन्हे दाखल करावे. त्यासाठी आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ इथं आलेलं आहेत. इथं तुम्ही बघताय आमच्यासोबत मनसेच्या महिला सेनेच्या शहराध्यक्ष आरती डॉक्टर आरती धुमाळ आहेत, अ, तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रत्नाकर कुदळीजी आहेत, तसेच शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत ओमकार हरियान आणि इतर मनसेचे सर्व पदाधिकारी. आम्ही आज मराठी माणूस म्हणून आम्ही सर्व सर्वजण इथे अ, पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. विनंती करायला की तुम्ही कायदेशीर मार्गाने त्या त्यांना धडा द्या आणि ती पाटी मराठीत करा आणि त्यांना असा असा धडा द्या की त्यांनी परत कधीही असा माज परत दाखवायला नको.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.